ठाणे शहर पोलिसांनी आपले ठाणे सुरक्षित ठाणे हे ॲप खास पोलिसांसाठी विकसित केले. त्यामुळे गर्दीच्या आणि ओसाड जागी प्रभावी गस्त घातली जात असल्यानं गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यात काही अंशी तरी यश आल्याची माहिती पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी दिली. आयुक्तालयातील ठाणे, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर आणि वागळे इस्टेट या परिमंडळातील 35 पोलीस ठाण्यांच्या कार्यक्षेत्रात पोलिसांची नजर राहण्यासाठी, त्यांचा प्रेझेन्स दिसण्यासाठी या ॲपची निर्मिती केली आहे. त्यामध्ये 2250 संवेदनशील ठिकाणांची नोंद आहे. या ॲपमुळे प्रभावी पोलिसिंगही होते. त्यामध्ये दर्शवलेल्या पोलीस ठाण्यांमधील संवेदनशील ठिकाणं, पुतळे, ओसाड जागा आणि चेन स्नॅचिंगच्या ठिकाणी बीट मार्शलकडून पाहणी केली जाते. संबंधित पोलीस अंमलदारांनी या ठिकाणी भेट दिली आहे की नाही, ती किती वाजता दिली आहे, त्याचबरोबर दिवसा आणि रात्री किती वेळा भेट दिली, अशी सर्व माहिती थेट पोलीस निरीक्षकांपासून ते आयुक्तांपर्यंतच्या सर्व अधिकाऱ्यांना ॲपद्वारे मिळते. पोलिसांच्या पेट्रोलिंगची माहिती समजते. दिवसाला कोणत्या बीट मार्शलनं भेट दिली किंवा नाही याचाही आढावा थेट पोलीस आयुक्तांकडून घेतला जातोय. त्यामुळे बहुतेक सर्वच पोलीस कर्मचारी हे संबंधित ठिकाणी भेटी देऊन पाहणी करतात. ॲपमध्ये नोंदवलेल्या महत्त्वाच्या ठिकाणी हाणामारी, महिलांची छेडछाड, चेन स्नॅचिंग आणि इतरही गुन्हे होऊ नयेत, नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होण्यासाठी अशा ठिकाणी पोलिसांची उपस्थिती आवश्यक असल्यानं ॲपची निर्मिती केली आहे. त्या अंतर्गत 7877 अधिकारी अंमलदारांची नोंदणी केली आहे. पोलिसांची गैरहजेरी नोंद झाल्याच्या ठिकाणांच्या संबंधित पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ निरीक्षकांकडे पोलीस आयुक्ताकडून विचारणा होती आहे.